वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, R H T C news network. नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. तक्षशिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्था व साप्ताहिक मानपत्र या वृत्तपत्राच्या वतीने आम्रपाली रणवीर, औरंगाबाद यांचे माता रमाबाई आंबेडकर यांच्या जीवनावरील एकपात्री नाटक मी रमाबाई बोलते या नाटकाचा प्रयोग सुगंधकुटी बौद्ध विहार, जगतकर गल्ली, परळी वैजनाथ येथे तेवीस एप्रिल रोजी सादर करण्यात आला. या कार्यक्रमाचे मुख्य संयोजक तथा साप्ताहिक मानपत्राचे संपादक बालासाहेब जगतकर यांनी कार्यक्रमाचे उद्घाटक तथा वंचित बहुजन आघाडीचे मराठवाडा अध्यक्ष अशोक हिंगे पाटील, प्राध्यापक डॉक्टर विनोद जगतकर, नगरसेवक नितीन रोडे, शंकर साळवे, सोपानराव ताटे, अनिल मस्के, R H T C news चॅनलचे मुख्य संपादक Vaijnath Gaikwad, पत्रकार मुकुंद ताटे, भारत ताटे, राजाभाऊ ताटे, बबनराव मस्के आदी मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. वंचित बहुजन आघाडीचे मराठवाडा अध्यक्ष अशोक हिंगे पाटील, प्राध्यापक विनोद जगतकर यांच्या वतीने सदर नाटकास शुभेच्छा देऊन सुरुवात करण्यात आली. रमाबाई आंबेडकर यांच्या जीवनावरील एकपात्री नाटक मी रमाबाई बोलते या नाटकाच्या सादरकर्त्या आम्रपाली रणवीर यांच्या उत्कृष्ट सादरीकरणास महिला व नागरिकांनी भरभरून प्रतिसाद दिला. R H T C news network, Parli.